नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे म्हणजेच की तेरा जानेवारीला आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणजेच की त्याच दिवशी भोगी पण आहे आणि मग चौदा तारखेला मकर संक्रांती आहे. तर मग शाकंभरी पौर्णिमा असल्यामुळे आता आपल्याकडे पौष महिन्यातील सूर्यदेवाची उपासना करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर या महिन्यात सूर्यदेवाची उपासना केल्यास आपल्याला जे पण काही इच्छित फळ पाहिजे ते फळ मग आपल्याला मिळतं. श्राद्ध कर्मांना पिंडदानासाठीही पौष महिना सगळ्यात जास्त शुभ मानला जातो. तर मग आजच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या घराची मुलांची प्रगती होत नसेल किंवा पतीची प्रगती होत नसेल किंवा मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल, जी पण काही इच्छा असेल त्यासाठी मग आपल्याला आजच्या दिवशी तुळशी मातेला दिवा लावायचा आहे. आणि मग तो दिवा कधी लावायचा आहे आणि मग कुठे लावायचा आहे, त्यामध्ये काय काय वस्तू टाकायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तेरा जानेवारीला पौष पौर्णिमा म्हणजेच की या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमाही म्हणतात. तर मग या दिवशी शाकंभरी देवी नवरात्र समाप्ती होती. तर पौष पौर्णिमेला स्नान आणि दान केल्यास शुभ फळ मिळते. पौर्णिमेचे व्रत केल्यामुळे आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तर मग आपल्याला जर तीर्थ ठिकाणी स्नान करणं शक्य होत असेल म्हणजेच की गंगे गंगा नदीच्या ठिकाणी नसेल शक्य होत तर मग आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायचे आहे. ज्यांना गंगा नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत असेल तशा व्यक्तींची मग पापापासून मुक्तता होते असे म्हटले जाते. तर मग पौष पौर्णिमेला प्रयागराजमध्ये पण माघ मेळा म्हणजेच की कल्पवास सुरू होतो. तर या दिवशी सगळ्यात जास्त दानालाही महत्त्व आहे. म्हणजे आजच्या दिवशी आपण काय काय वस्तू दान करू शकतो, तर आजच्या दिवशी आपण गूळ, तीळ ह्या ज्या वस्तू आहेत तर मग ह्या वस्तू आपण जर दान केलं तर मग आपल्याला पुण्य प्राप्त होते. तर मग आजच्या म्हणजेच की पौर्णिमा असल्यामुळे चंद्रासह नारायण आणि माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते. त्याचप्रमाणे भगवान सत्यनारायणाची कथा पण आजच्या दिवशी ऐकतात. तर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. यामुळे काय होतं की घरामध्ये सुख सं संपत्ती आणि मग आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत नाहीत. तर मग हा जो दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला, तर आपल्याला तुळशी मातेला दिवा लावायचा आहे. मग त्या अगोदर आपल्याला म्हणजेच की हा दिवा संध्याकाळी लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा आहे, तर सकाळी आपण देवपूजा वगैरे केल्यानंतर मग संध्याकाळी काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण दिवा वगैरे लावतो देवघरामध्ये दिवा वगैरे प्रज्वलित करायचा आहे.
आणि मग भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुळशी पत्र अर्पण करून आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग भगवान विष्णूंना सांगायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की मग तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे. आता तो दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता किंवा मग एखादी पंती वगैरे घेतलात तरी चालेल. आणि मग एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि मग त्यावरती एक कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे. आणि मग जो तुम्ही पंती किंवा कणकेचा दिवा बनवला आहे तर मग त्यामध्ये काय करायचं आहे, थोडासा कापूस घ्यायचा आहे आणि मग त्या कापसाला लाल म्हणजेच की कुंकू लावून त्या कापसाला लाल धागा बनवल्यासारखा लाल बनवायचा आहे. आणि मग ती वात तयार करायची आहे आणि मग ती वात मग त्या दिव्यामध्ये लावायची. आता हा जो दिवा लावणार आहे तर मग काय करायचं आहे, तो दिवा मग तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा मग तूप नसेल तुमच्याकडे तर तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरी चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, तो दिवा ज्यावेळेस तुम्ही प्रज्वलित केलात तर त्या दिव्यामध्ये आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे. तर ती किती टाकायची आहे, तर मग अकरा टाकायची आहे पिवळ्या रंगाची मोहरी. आता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जवळपास पूजेचं वगैरे जिथे साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला पिवळ्या रंगाची मोहरी भेटेल. आणि मग त्याचप्रमाणे अकरा तांदूळ टाकायचे आहेत, म्हणजेच की अखंड अक्षदा टाकायचे आहेत त्यामध्ये दिव्यामध्ये. आणि मग नंतर काय करायचं आहे की दिव्याची पूजा करायची आहे. आणि मग पूजा वगैरे करून झाल्यानंतर अगरबत्ती वगैरे लावायची आहे, धूपदीप लावायचा आहे. आणि नंतर मग आपण जे देवघरामध्ये ज्यावेळेस भगवान विष्णूंना आपली जी पण काही इच्छा आहे जी सांगितली आहे, घराची म्हणा किंवा मुलांची जी पण काही तुमच्या घरामध्ये अडचणी असतील त्या मग माता लक्ष्मीला सांगायची आहे आणि म्हणजेच की तुळशी मातेला सांगायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुळशीभोवती रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम आपल्याला पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मग मोबाईलवर लावून श्रवण केलात तरी चालेल. नंतर मग नसेल शक्य होत तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मग अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता मंत्र म्हणून झाल्यानंतर मग तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि मग जी पण इच्छा वगैरे आहे ती सांगून झाल्यानंतर तुळशी मातेला मग सांगायचं आहे आणि मग तिथेच थोडा वेळ बसायचा आहे. आता तो जो तुम्ही दिवा प्रज्वलित केला आहे आता तो दिवा मग किती वेळ राहील एवढं त्यामध्ये तेल टाकायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे की एक तास किंवा दोन तास दिवा प्रज्वलित राहील एवढं तुम्ही त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. म्हणजेच काय होईल की यामुळे आपल्या घरातील मुलांची म्हणा पतीची म्हणा प्रगती होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग हा उपाय पुरुषांनी केला तरी हरकत नाही. म्हणजेच काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही इच्छा वगैरे असतील, ज्या पण काही समस्या असतील त्या मग दूर होण्यास मदत होते.
तर मग त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण आपल्याला शक्य नसेल की पौर्णिमेचा उपवास वगैरे करणं, तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, सर्व देवी देवतांना म्हणजे आपल्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाने सगळ्या देव म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सकाळी देवपूजा करणार असाल त्यावेळेस मग गंगाजलाने अभिषेक क करायचा आहे देवांचा. आणि मग पौर्णिमेच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूंची म्हणजेच की भगवान विष्णूंचा आपल्याला म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. आता तुम्हाला सकाळी विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य नाही झालं तरी तुम्ही मोबाईलवर पण लावून श्रवण करू शकता. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी भगवान विष्णूची म्हणा किंवा देवी लक्ष्मीची पण पूजा करायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. भगवान विष्णूंना ज्यावेळेस आपण आजच्या दिवशी नैवेद्य अर्पण करणार आहे तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करत असताना तुळशीपत्राचा म्हणजेच वापर करायचा आहे, ज्यामुळे काय आहे की भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय नैवेद्य भगवान विष्णू स्वीकारत नाहीत. त्यामुळे मग आजच्या दिवशी देवाला सात्विकच अन्न आपल्याला म्हणजेच की सात्विकच नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि मग भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सकाळीच आरती करणं नाही शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळी पण आरती करू शकता. आणि त्याचप्रमाणे मग जेवढे आपल्याकडून शक्य होईल भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि मग पूजा वगैरे करायची आहे. किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम किंवा तुम्हाला जे शक्य होईल ते मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा तुम्ही मग मंत्र म्हणू शकता. म्हणजेच की आजच्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, आपल्याकडून जेवढं होईल तेवढं म्हणजे जे गरजू लोक आहेत त्यांना मग मदत करायची आहे. किंवा घराभोवती आपल्या घराच्या जवळपास गाय म्हणा किंवा कुत्रा वगैरे आला तर मग ज्या पण काय वस्तू तुमच्याकडे चपाती वगैरे असेल काही पण असेल तर ते खायला द्यायचं आहे. ज्यामुळे काय होईल की आजच्या दिवशी गाईला आपण चपाती वगैरे खायला घातली तर आपल्या दोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका.